हाय फ्रेंड्स, मी आहे Swarali vikrant shinde. तर माझा आज स्कूलचा पहिला दिवस आहे. मी काल एवढी खुश होती ना, काय सांगू तुम्हाला. तर चला माझं स्कूलचा ड्रेस बघूया. हे बघा, माझ्या या म्हणजे दुसऱ्या स्कूलचा स्कूल ड्रेस हा.
बघा, तिने वेअर केलेला आहे.
तर हे माझे सॉक्स. सॉक्स आता मी घालणार आहे. सॉक्स घालू का?
स्वरालीचा आज स्कूलचा फर्स्ट डे आहे आणि सगळ्यांना गुड आफ्टरनून. आणि ती फर्स्ट स्टँडर्डला गेली आहे. तिच्या स्कूलचं नाव आहे ज्युनियर ऑर्चिड स्कूल. आज तिचा फर्स्ट डे आहे. हे सगळं पाहून हे सगळं पाहून मला सुद्धा माझे जुने दिवस आठवले की किती मज्जा यायची शाळेत जाताना.
कुठपर्यंत सॉक्स बघा ना तो.
आणि आजकालच्या मुलांना तर सगळं फर्स्ट डे फर्स्ट डे सर्व काही मिळतात वस्तू, बुक्स, बॅग्स, ड्रेसपासून. पण आमच्या काळामध्ये आम्हाला स्कूल चालू झाल्यावर खूप 15-20 दिवसांनी असं मिळायचं. पण हरकत नाही, आजकालच्या मुलांचं नशीब म्हणायचं. तर आज स्कूलचा फर्स्ट डे असल्या कारण स्वरालीनी आज लवकर उठून नाश्ता केलेला आहे व्यवस्थित आणि आता ती तयार होतीये स्कूलला जाण्यासाठी. तिची बरोबर 12 वाजून 20 मिनिटाने स्कूल आहे, तर त्याच्यामुळे ती लवकर लवकर तयार होती. आता तिने स्कूल ड्रेस वगैरे घातलेला आहे व्यवस्थित आणि छानपैकी सॉक्स वगैरे कवर केलेले आहेत. आता स्वराली, आता <clears throat> Hairband पहिले डोकं विचरून घे आणि पावडर लाव.
हेअरबँड. कुठे? मी कंगवे आणते.
तर सर्वांनी स्वरालीला बेस्ट ऑफ लक द्यायचं आहे. स्वराली आज स्कूलला चालली आहे. आणि बोल स्वराली, तू आता काय
तर आता आपण माझ्या स्कूलचा ड्रेस दाखवूया. पीटी ड्रेस कुठे ठेवलाय?
पीटी ड्रेस पीटी डिस्ट्रिक्ट दिवशीच दाखवायचा, आता नाही, पीटीच्या दिवशी.
ते.
हम्म?
तर आता मी तयार होतीये. तर अजून मला हेअरबँड लावायचं आहे. अजून मला काय काय केस विंचरायचे, पावडर लावायचे. मग आता आपण ब्लॉग करूया. म्हणजे आता आपण स्कूलला चाललोय, तर चला बघूया कोण कोण आहे. तर बघा माझा हेअरबँड. हेअरबँड हा डॅडी, हे का असं हे केलंय?
त्याला बँड बांधलेला आहे बेटा. तर चला आता आपण स्वरालीसाठी.
आणि हे बघा. तर हे बघा, माझं टिफिन पॅक झालंय आणि माझी बॅगामध्ये आता माझी टिफिन ठेवायचं आहे. तर माझी बॅग कुठे पप्पा? बॅग कुठे?
आहे ना.
बॅग कुठे?
बसा खाली, खाली बस, चल. ए पावडर आण रे.
पावडर आणि का मम्मी?
स्वराली पाठीमागे जा. स्वराली आता तयार होतीये स्कूलसाठी, फर्स्ट डे फर्स्ट.
अरे माझं हेअरबँड परत.
आणि हा स्वरालीचा छोटा भाऊ स्वराज, ये रे.
आणि आता त्याला मी स्कूल माझ्या हाती तयार झाले तर माझा स्कूलचा फर्स्ट डे आणि हा तयार होतो काय अजब गोष्टी.
तो तर स्वरालीच्या आधी तयार झालाय स्कूलमध्ये जायच्या आधी. स्वराज, इकडे बघ.
ए अरे बाबू, तुला नाही मला स्कूलला जायचं.
स्वराज, स्वराज, इकडे ये बाबू, इकडे बघ, समोर समोर बघ बाळा.
अरे समोर बघ, समोर बघ.
हाय फ्रेंड्स, आता नवीन कोणीतरी जोडलेलं आहे, त्यांना welcome Swarali Shinde या ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही असेच स्वरालीचे व्हिडिओ पाहत राहा. आणि स्वराली एक गुड आर्टिस्ट आहे, ती सिंगर आहे, ती छान सिंगिंग करते.
हा तर आपल्याला लेट होईल.
आणि तर सर्वांनी तिचं चॅनलला बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा. स्वराली शिंदे.
चॅनल तरी सांगा.
सांग चॅनलचं नाव. स्वराली.
Swarali vikrant shinde. तर नक्की पहा तुम्ही.
तिचे सिंगिंगचे पण व्हिडिओज आहेत आणि तिचं एक गाणं आलं होतं नुकतंच, भीमगीत, माझ्या भीमाचा रुबाब कडक, ते सुद्धा नक्कीच तुम्ही ऐका, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. स्वराली स्कूलसाठी रेडी होतीये.
खोलून दे बरं मला.
त्याच्यावर नको पावडर पाडू.
आज मला स्कूलला जायचंय, पण त्याला नाही ना पडत अजून, म्हणून द्या ना डॅडी. अरे थांब रे, तुझा नाही, माझा स्कूलचा फर्स्ट डे.
थांब, सरक सरक, पावडर मी लावतो खाली, तो पाडणार नाही. स्वराली आता पावडर लावतीये. <laughs> बुटके आंटी
<laughs>
खूप एक्सायटेड आहे ती स्कूलला जाण्यासाठी.
हो, पण मी आता रडणार कारण की मी मोठी झाली.
हो, पहिली रडायची ना स्कूलमध्ये जायला?
हा.
पहिली खूप रडायची स्वराली.
नको, मला नाही जायचं स्कूलला, मला घरी बसायचं. मिस मला खोटं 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 मी बोलायचे की मला मिस खूप मारते, मला नाही जायचं.
आणि आता?
आता आता काय?
हा?
आता तर मी स्कूलला गेलीच नाहीये. मिस मारायला काय करेल मला मला नाही माहित.
आज फर्स्ट मिस थोडी मारत असते. तू गुड गर्ल बनलीस, तू चांगला हुशार राहिलीस तर उठ, उभा राहा.
हेअरबँड, आता हेअरबँड लावतो.
त्याला दर्ग जरा 2 मिनिटं स्वरालीला.
डॅडी, हे खोला ना.
खोलायचं नाही, तसंच लावायचं.
असं पुढं का?
ते पाठीमागे येईल.
हे हे
हा. हम्म.
लाव. मला तर लावताच येत नाही हेअरबँड.
चला तर मग आता स्वराली रेडी होतीये, जवळजवळ रेडी झालेली आहे. या.
लावा ना.
तिला हेअरबँडची कधी सवय नाहीये, तिने आज फर्स्ट टाइम हेअरबँड लावणार आहे.
ठेवा, मी मम्मीकडे, मी लावणार का?
नको.
ए मम्मी, लाव ग मला
चला तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.
आणि सॉक्स काय मला पसंत.
स्वराली रेडी झालेली आहे स्कूलसाठी आणि मग भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you, bye bye everybody. Swarali bye.
मामा लाव ग.